नमस्कार, जय निसर्ग मित्रांनो, आपण सध्या आहोत Shailesh Nursery मलकापूर या ठिकाणी. आज आपल्या या व्हिडिओमध्ये आपण थोडीशी रेड water apple बद्दल माहिती घेणार आहोत, म्हणजे लाल कलरचं जे जामचं फळ असते त्याच्याबद्दल. हे पाहू शकता माझ्या मागे ही जी फळं लागलेली आहेत ही रेड water apple म्हणजे जामचं फळ आहे, लाल कलरचं जामचं. हे झाडाची हाईट तुम्ही पाहू शकताय किती आहे. हे बॅग मधील झाडाला नर्सरीमध्ये आपल्याकडे ही फळं लागलेली आहेत. आपल्याकडं तयार फळ झाडं जी आपण सांगत असतोय की फळं लागलेली तयार फळ झाडं आपण देत असतोय, ते अशाच प्रकारे असतात. बॅगमध्ये झाड असते व त्याला फळं लागलेली असतात, भरपूर क्वांटिटीमध्ये फळं लागलेली आहेत. असेच वेगवेगळ्या जातीची वेगवेगळ्या प्रकारची आपल्याकडे फळ झाडं मिळतात. हे water apple म्हणाल तर हे उन्हाळ्यामध्ये झाडाला लागत असते, पिकत असते. हे एक फळ खाल्ल्यानंतर अजून थोडंसं मोठं होते हे. हे एक फळ खाल्ल्यानंतर तुम्हाला एक ग्लास पाणी पिलेल्याचं समाधान देणार आहे. हे उन्हाळ्यामध्ये जसं आपण कलिंगड, जसं आपला मागचा व्हिडिओ आपण स्टार फ्रूटचा माहिती देण्याचा पोस्ट केला होता, तसंच हे रेड water apple आहे. ह्याच्यामध्ये देखील पाण्याचं प्रमाण जास्त असतंय, त्याच्यामुळे मार्केटला हे उन्हाळ्यामध्ये प्रचंड प्रमाणात खपतंय. व तुमच्या फार्म हाऊसवर तुमच्या घरी लावायचं असेल तर एक झाड लावलं तरी भरपूर सारी त्याला फळं लागत असतात. त्याच्यामुळे वेगळं काहीतरी तुमच्या फार्म हाऊसवरती वेगळं एक प्रकार काहीतरी किंवा वेगळ्या प्रकारचं एक झाड तुमच्या घराच्या जवळ लावायला काहीच हरकत नाही. हे उन्हाळ्यामध्ये भरपूर फळांनी भरते झाड, त्याच्यामुळे ह्याच्या एका फळापासून जे आपल्याला पाणी पिलेल्याचं समाधान मिळणार आहे ते कशातच नाहीये. आंबा जसा उन्हाळ्यामध्ये पिकतो तसंच हे जामचं फळ देखील उन्हाळ्यामध्ये पिकतंय. आपण पाहू शकताय क्वांटिटी देखील आपल्याकडे आहे. व्हाईट जाम आणि Red Jam असे दोन वेगवेगळे प्रकार असतात या जाममध्ये. हे आपण आता पाहतोय हे रेड जामचंच झाड आहे. अशाच प्रकारे आपल्याकडे व्हाईट जामचं पण झाड येते. इथे पाहू शकताय व्हाईट जामचं झाड आपल्याकडे अवेलेबल आहे. ही फळं अजून तयार नाही आहेत, ही फळं अजून थोडीशी मोठी होणार, त्याच्यामुळे आपल्या नर्सरीमध्ये ही अशी फळझाडं मिळत असतात. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील शैलेश नर्सरीमध्ये मिळणाऱ्या विविध फळझाडांची माहिती थोडक्यात मिळून जाईल. धन्यवाद.